जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज घोटावडे मुळशी येथे श्री छत्रपती शिवाजी महाराज तरुण मंडळ म्हात्रेवाडी आयोजित महाशिवरात्रीनिमित्त भव्य दिव्य वाघजाई माता केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या घोटावडे मुळशी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा कबीर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा कबीर्या नक्की कोणत्या गटामध्ये पाहायला व गटपास झाला की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या या घोटावडे मुळशी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा कबीर्या व वैभव मामा साळुंके यांचा बबन शेठ गट क्रमांक त्रेचाळीसमध्ये तास क्रमांक चारमधून पाहिले. मित्रांनो, या गट क्रमांक त्रेचाळीसमध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा कबीर्या व वैभव मामांचा बबन शेठ खूप सुंदररित्या पळ होते. मात्र कालांतराने गाडीचा स्पीड तोंडावरती थोडा कमी झाला आणि त्यामुळेच या गट क्रमांक त्रेचाळीसमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमा यांच्या कबीराची व वैभव मामा यांच्या बबन शेठची हार झाली आहे. तर मित्रांनो, या गट क्रमांक त्रेचाळीसमध्ये कबीराची व बबन शेठची गाडी दोन नंबरला उतरली आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हारजीत होत असते. त्यामुळे नक्कीच येत्या मैदानामध्ये वैभव मामा यांचा बबन शेठ व कबीर या कमबॅक करताना पाहायला मिळतील, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.